हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज म्हणजे मी पोळ्या वगैरे टाकल्या आहे, पण भाजीचं चालू होतं की काय भाजी करायची, काय भाजी करायची. तर आमच्या दीदीला मटर पनीर खूप आवडते, म्हणून आज मटर पनीर बनवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला आपण सुरुवात करूया. त्याला काय काय लागते आपण आहे पनीर आणि हे आहे मटर. मटरसाठी आपण पहिले पाणी गरम करू. तर आहे ना, गरम पाण्यामध्ये टाकले तर मग लवकर शिजतात, म्हणजे जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, म्हणून त्याच्यासाठी मी गरम पाणी करते. पाणी गरम होते तोपर्यंत आपण कांदे चिरून घेऊ पटापट. दोन कांदे घेते. कांदे भाजून पण मिक्सरमध्ये काढू शकतो, नाही तर कच्चं पण मिक्सरमध्ये काढू शकतो. तर मी कच्चाच मिक्सरमध्ये काढणार आहे, कारण भाजी आधी करणार होती मी, पण आमचा आधी झोपला होता, त्याच्यामुळे मग म्हटलं नंतर बनवते भाजी, पहिले पोळ्या करून घेते, कारण मिक्सरच्या आवाजाने ना तो उठून जाईल म्हणून. आता आहे ना कांद्याचे असे उभे उभे काप करून घेते, मोठे मोठेच काप करते, कारण मिक्सरमध्ये काढणं आहे आपल्याला, ते बारीक होऊन जाईल मिक्सरमध्ये. लसण आहे, लसण पण याच्यामध्येच टाकून देते बारीक करण्यासाठी. आणि ही लसण अद्रकची पेस्ट आहे, तर ही अद्रकची पेस्ट मी वापरणार आहे, कारण आम्ही अद्रक वगैरे काही वापरत नाही, त्याच्यासाठी अद्रक आणत पण नाही, त्यासाठी हे रेडीमेड आणलं आहे. तर चला मी मिक्सरमध्ये काढून घेते. तर मी कांद्याची पण पेस्ट करून घेतली आहे आणि टोमॅटोची पण पेस्ट करून घेतली. आता ही भाजी फक्त आमच्या चार जणांसाठी आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच घेतलं आहे. तुम्ही जेवढ्या जणांसाठी भाजी बनवताय तसं तुम्ही वाढवू शकता. आता पनीरचे पटकन काप करून घेते आणि पनीर फ्राय करून घेते मी. आताच्या मुलांना पनीरची भाजी, मटर पनीर वगैरे असं सर्व काही समजते. जेव्हा आम्ही होतो ना, म्हणजे आम्ही एवढं होतो, हिच्या एवढं, तेव्हा आम्हाला पनीरची भाजी काय, मटर पनीर काय, पनीर मसाला काय, काहीच कळत नव्हतं, काहीच समजत नव्हतं. आणि पनीरची भाजी कशाला म्हणतात ते पण माहीत नव्हतं, कधी खाल्ली पण नाही. तर मी हे गरम पाणी याच्यामध्ये टाकून दिलं आहे. मग आता हे आपण जेव्हा आधी माझ्या पोटात होता ना, तेव्हा आम्ही आठ दिवसाच्या आठ दिवसा म्हणजे दर रविवारी हॉटेलमध्ये जात होतो. म्हणजे तीन महिने तर भरपूर गांजलं मला, तीन महिने जेवण वगैरे काहीच केलं नाही. पण तीन महिन्यानंतर जेव्हा आपण म्हणजे मला माझ्या हातचं आहे ना, मी स्वयंपाक केलेला आवडत नव्हता, म्हणजे कसं पण लागायचा, वेगळा चव वगैरे काहीच लागायची नाही. त्याच्यामुळे मग आम्ही दर रविवारी हॉटेलला जायचो. तर हॉटेलमध्ये आम्ही काय खात होतो, मटर पनीर दर रविवारी. तर आपलं तेल गरम झालंय, आता आपण हे त्याच्यामध्ये टाकू आणि फ्राय करून घेऊ.
मस्त असं लालसर कलर येईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आम्ही जास्त मसाल्याच्या भाज्या खातच नाही करते. बघा किती मस्त झालं आपलं पनीर, एकदम असं कडक झालाय. हे बघा खरपूस भाजला गेला एकदम. आवाज पण येत असेल तुम्हाला, आवाज बघू शकता तुम्ही, एकदम खरपूस भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये काय काय मसाले टाकू ते बघूया. आधी मी याच्यातलं थोडं तेल काढून ठेवते, कारण एवढ्या तेलामध्ये काही भाजी आम्ही. आपलं तेल गरम झालं आहे. आधी तर आपण हे तमालपत्र, इलायची हे टाकून घेऊ. जास्त खडे मसाले मी काही वापरत नाही. आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे ते थोडी टाकते. कांदा टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊ. मी दोन कांदे आणि एकच टोमॅटो घेतलं होतं, कारण आम्हाला फक्त दोन तीन जणांची भाजी बनवायची होती म्हणून.
दोनाची एक चपाती.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटो कांदा वाढवू शकता. नको दीदी, चटका लागेल.
मी तर लय दूध पकडला आहे मी
आता तोपर्यंत आपण याच्यामध्ये मसाले काढून घेऊ, कोणते कोणते मसाले लागणार आहे. याच्यामध्ये आता धने पावडर, हे सर्व घरी बनवलेलं आहे.
घरी.
आणि याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकू, प्रॉब्लेम येऊन जातो म्हणजे. तर याच्यामध्ये मी घेतला आहे धना पावडर, लाल तिखट, हळद आणि आपला पनीरचा मसाला. पण लाल तिखट आहे ना मी का कमी घेतलं, कारण तिखट आहे जास्त आणि आम्ही जास्त तिखट खात नाही त्याच्यामुळे. आता हे मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेऊ सगळं.
तू
पण पहिल्यांदा मी एक वेळेस बनवली होती, ते एवढी मस्त झाली होती, एकदम मस्त झाली होती. म्हणजे करून बघितलं ना तर काहीच अवघड नाही आहे. आता तोपर्यंत पटापट मसाला होतो तोपर्यंत हे पण आवरून घेते, कारण आमचा सोनू उठला आहे आणि तो रडत आहे झोक्यामध्ये. दीदी झोका देते तरी पण रडतोय, कारण तो चिडचिडच करतोय आज. आणि मटर पण थोडे नरम झाले. अन्वीला भूक लागली आहे केव्हाची मटरसाठी. एकदम मस्त झालंय. पाणी पण गरम होत आहे आपलं ना, वास येतोय मस्त, वास यायला लागला बघा मसाला टाकला तर.
मस्त वास येतो पहिले बी असा वास येत होता.
पनीरचा वास, पनीरच्या भाजीचा. आता याला मस्त तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकू आधी,
आणि
गरम पाणी. त्यामध्ये मी मटर टाकून देते.
त्यामुळे उकळी लगेच येऊन जाते. आणि गरम पाणी टाकलं ना की भाजी चांगली चवदार लागते असं म्हणतात, पण खरंच चवदार लागते आणि भाजीला कलर पण चांगला येतो. थंड पाणी टाकलं ना तर भाजीचा कलर पूर्ण चालला जातो. आता आपण हे पनीर टाकू, थोडं गरम पाणी टाकू आपण, म्हणजे एक दोन वाफ काढून घेऊ त्याच्यामुळे. थांब ना, पूर्ण मिक्स करू मस्त. आणि आता थोडं मीठ टाकून देऊ. आधी आपण थोडं मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे थोडं कमीच टाकते. आणि आता आपला मसाल्याचं काम झालं आहे तर मसाल्याचा डबा ठेवून देते, त्याच्यावरती झाकण ठेवते. एक पाच मिनिटं फक्त झाकण ठेवते, मग बघू आपली पनीर. कालच बाजारामधून कोथिंबीर आणला, एकदम ताजा ताजा आहे आणि मी तोडून वगैरे ठेवला होता पूर्ण. बघा किती मस्त तेल सुटलंय. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू. पाणी पिते, थकली आहे बोलून बोलून, एवढी बोलायची सवय नाहीये म्हणून. मस्त असं तेल सुटलंय भाजीला. परत एक वाफ. मला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की. तर फायनली आपली भाजी बघा, मस्त वास एकदम भारी येतोय बरं. आणि आपली भाजी आता रेडी आहे. आता दीदी केव्हाची चकरा मारते, आधी तिला वाढून देते मी. आमचं जेवण आता नऊ दहा वाजता होईल. त्या दोघी पण जेवण करून झोपून जाता आणि तिच्या पप्पाचा टाइम यायचा साडेनऊ दहाला आहे. मग ते आल्यानंतर ते आधीला घेतात तेव्हा मी जेवण करते, मग मी त्याला घेते, मग ते जेवण करता. असं करता करता आम्हाला झोपायला रोज बारा वाजता असं त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी हे चालू केलं आहे यूट्यूब की मला काहीतरी करायचं आहे त्याच्यासाठी. तर आता आपली भाजी झाली आहे, तर मी गॅस बंद करते आणि दीदीला वाढून देते. केव्हा बनेल केव्हा बनेल असं चालू राहतं. घास तुम्हाला खाऊन दाखवते भाजी कशी झाली. तर तिला दिलं असतं पण ती तिकडे गेली आहे. भाजी खूप गरम आहे, गरम गरमच खायची मजा आहे थंडीमध्ये. मस्त झाली आहे भाजी, पण थोडी तिखट झाली. आता मुले काय माहिती खाता की नाही, पण मस्त झाली. मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.